मी श्री विजय राघव महाजन, ह्या आमच्या श्रीराम मंदिर व कामसिद्ध मंदिर विश्वस्त मंडळाचा अध्यक्ष आणि माझ्यासोबत असलेले आमचे सर्व विश्वस्त सहकारी, या आज आपण विशेष करून हे सांगणार आहेत की आपल्या कामसिद्ध देवस्थानची यात्रा महोत्सव दिनांक 23 फेब्रुवारीला, म्हणजे आता 2 दिवसावर येऊन ठेपलेली आहे. 23 फेब्रुवारी 2024 रोज शुक्रवार व दिनांक 24 फेब्रुवारी 2024 रोज शनिवार या 2 दिवसामध्ये आहे. तरी आमच्या ह्या यात्रेच्या महोत्सवाच्या निमित्तानं दिनांक 23 तारखेला देवकाठी म्हणजे ध्वजाची जे काठी असते त्याची इथे तिला वस्त्र परिधान केले जातील, तिला ध्वज नवीन ध्वज चढवला जाईल आणि ती वाजत गाजत आमचे वैकुंठवासी श्री देवरामभाऊ भगत यांच्या घरी तिचं आपण जानोसा म्हणतो, तो जानोसा केला जातो आणि ते दुसऱ्या दिवशी आणली जाते. तर 24 तारखेला सकाळी आमच्या शिववरून रोझोदा कोतूर शिवपासून नवरथ निघतात, जे भगत असतात त्या भक्तांचे नवरथ निघतात आणि ते वाजत गाजत रस्त्याने येतात आणि इथे मंदिरावर जवळपास 10, 11, सॉरी 11 वाजेपर्यंत पोहोचतात. इथे पोहोचल्यावर त्यांना काही प्रश्न विचारले जातात, त्याचे ते उत्तर देतात, जेणेकरून प्रश्न हे फक्त आपलं पीक पाणी कसं राहील, वादळ पाऊस वगैरे कसं राहील याच्याविषयी विचारले जातात.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.